जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे ती एक मे आणि एक मे म्हणजे आपला महाराष्ट्र दिन. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी खाली आहे, तुम्ही बघू शकता इथे गाडी पण आहे आणि माझ्यासोबत स्मित आहे. हा बघा स्मित. आणि आम्ही आता जातोय ते केकची ऑर्डर द्यायला. म्हणजे आज आहे ना सचिन दादाचा बड्डे आहे, तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटेल. तर आता फक्त ऑर्डर देऊन ठेवायचं, कारण केक अवेलेबल आहे का नाही ते बघायचं आहे आणि पहिला ऑर्डर देऊया, मग संध्याकाळी पण तुम्हाला दाखवतो. आणि तसेच आत्ता तुम्हाला आहे ना दुपारी आमच्या इथे साईनाथ मंडळ ए ब्लॉक आहे, तिथे साई भंडारा पण आहे, तर ते पण तुम्हाला थोडी व्हिडिओ तिकडची दाखवेल आणि बड्डेची व्हिडिओ अशी मिळून आजचा हा व्हिडिओ असेल. तर ला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि खूप मजा येणार आहे. म्हणजे संध्याकाळी बड्डेची आपलं सेलिब्रेशन, त्यानंतर पार्टी वगैरे पण आपण बड्डेची करणार आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय केकची ऑर्डर द्यायला. हा बघा, गाडी चालवतोय, मी पाठी बसलोय. आता जयच्या बाहेर चाललोय नऊ नंबर गेटनी.
तर आता आपण डायरेक्ट भेटू साई भंडाऱ्यात.
भोला भंडारी साईं भोला भंडारी, भोला भंडारी साईं भोला भंडारी, शिव भोला शिव भोला शिव भोला भंडारी, साधु भोला भंडारी साईं भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
मंगलमूर्ती सुख करता दुःख
शंभो पावना शंभो पावना शंभो पतित पावना शंभो देवन मारे आवया नारायण हरे भक्त जना पावना जीवन मारे पावना दत्ता पतित पावना दत्ता वंदिता गुरु वंदिता गुरु वंदिता गुरु पतित भजो राधे गोविंदा भजो राधे भजो राधे गोविंदा भजो राधे गोविंदा भजो राधे गोविंदा भजो राधे गोविंदा भजो राधे गोविंदा. हरे भजने मोरनाथ तो अंगणे मायाकडे पाहुले. हरे भजने मोरनाथ तो अंगणे मायाकडे पाहुले. पायाकडे पाहुले नाथ तो पायाकडे पाहुले. हरे भजने मोरनाथ तो अंगणे पायाकडे पाहुले. फुलांचा मऊ पिटारा बाप्पाला झोप लागेना, लाल फुलांचा मऊ पिटारा बाप्पाला झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ पिसारा साईंना धूप लागेना. गोपाल बोलो रे गोविंदा बोलो हरी गोपाल बोलो.
तिथे तिथे कार्यकर्ते भरपूरच आहेत म्हणा. महिलांचाही विचार करा जरा. आता बसले त्यांना उठवता येत नाही आपल्याला. हा, पत्रावळी वाढायला सुरुवात कर. नैवेद्य एक मिनिट.
तर आता सर्वांना जेवण वाढून झालेलं आहे. आता शेवटची पंगत आम्ही पोरं जी जेवण वाढायला थांबलेलो ना ते आता बसलोय आम्ही.
अरे बाबू बाजू येते, बाजूतून उंच वाढला. अरे इथे वाढ इथे. अरे अजून जरा राहू दे राहू दे राहू दे.
अर्धे समोरचे समोर पण आहेत, नको बस झालं. तर आता हे बघा आम्ही इकडे आलोय केक हाऊसमध्ये आणि इकडे ना डिस्काउंट असतो, तर आता बघूया. आणि सकाळी ऑर्डरला मी आणि स्मित आलेलो आणि आता माझ्यासोबत आहे बघा इथे ध्रुव आहे. जाऊया आतमध्ये आणि बघूया ध्रुव किती पर्सेंट डिस्काउंट घेतोय. तर बघा आपला केक आहे ना फायनल झालाय. फ्लेवर आम्ही घेतलाय चॉकलेट वेल्वेट आणि आता आपल्याला डिस्काउंट किती भेटतोय ते बघूया. आता ध्रुव हे फिरवेल. बस एक आला, बस झालं, एकच, आपल्याला डबल नको. वीस पर्सेंट डिस्काउंट आपल्याला भेटलाय बघा, याच्यावरती दिलंय वीस पर्सेंट. तर आता आपली जी प्राईस झाली ना त्याच्यावरती वीस पर्सेंट आपल्याला डिस्काउंट भेटेल. तर आता इथे आम्ही ना बड्डेची तयारी करतोय, फुगे वगैरे घेऊन आलोय, आता फुगवताय. आणि सचिन दादासाठी सरप्राईज असणार आहे, कारण फुगे वगैरेचा हे काय इथे प्लॅन नव्हता, अचानकमध्ये आपण ठरवलंय. आणि आता सार्थक आणि समर्थ बघू शकता कुर्ता पायजाम्यावरती आहेत, ते पालखीला गेलेले तर त्यांना बोलवलंय. पालखी पण आता जवळ आले, दोन नंबर गेटवरती आले, आता तिकडून आतमध्ये येईल. तरी बघा सगळी तयारी झालेली आहे आणि आता पोरं आम्ही बड्डेची वाट बघतोय. तर आता दादाला पण आता आणायला गेलं, सरप्राईज द्यायचा आहे. हा बघा इकडे बड्डे आपला दादा आणि त्याला स्पेशल दोन माणसं पाठवलेत आणायला, दादाचे दोन बॉडीगार्ड. बड्डे बॉयची एंट्री इथे. बघा बड्डे बॉय आला, पण केक केक कोणी आणलाच नाही. आता केक काय कापणार आम्ही काय माहिती. थांब थांब या या ह्या बाजू.
अरे त्याला बोललो मराठीत लिही, पण त्याने इंग्लिश लिहिलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and happiness. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new.
दोन तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dadu, happy birthday to you. Happy birthday to you. तर आता केक कटिंग झाले, तुम्ही बघितलं. आणि इथे आता सगळ्यांच्या जेवणाची सोय, म्हणजे आपल्या पार्टीची. अ, इकडे केपसा नॉनव्हेजवाले, इथे व्हेज फ्राय राईस, तो स्वप्नील एकटाच आहे आणि स्प्राईट आणलाय. आता जाऊया आता. आणि देवा स्पेशल, देवा कुठून आलाय सांग जरा. पनवेलवरून स्पेशल बर्थडेसाठी आलाय देवाने स्वप्नील, कारण देवा हे देवाचे जे आजोबा होते ते रिटायर झाले, तर ते ते आता त्यांच्याबरोबर बेलापूरला गेले, तर ते बेलापूरवरून आले. तर आता एक पार्टीचा थोडासा व्हिडिओ काढेल आणि नंतरला मग एंड करेल व्हिडिओचा. मीच करतो मुगलाई. शिवांश तू बघितलंच नाही बाबा, हे दरवाजा बंद.
बघायला लागतो जाणार नको तो.
हा भातात पण म्हणू काय मनुका मिळाला मला.
हा मनुका काजू बिजू आहे याच्यात.
आपला तो स्पेशल वाला आणि तो
हे भाऊला नाही वाढला.
हा हे काय मलाई वाला आहे.
तो बघ मलाई आहे हा बघ.
हा बघ आमच्या मलाई. त्याच्याकडे मुगलाई हा हे नव्हता, आप नव्हता, मग आतमध्ये मलाई घेतला.
अरे नवीन आहे, पोरांना नवीन द्यायचा ना मग.
मुगलाई पण नवीन आहे.
हा मुगलाई आणला होता.
आता मलाई मध्ये काय आहे? दही आहे.
मुगलाई दोन वेळा आणला होता.
हा त्याच्यात येतोय बघ.